हॅलो, श्री गुरुदत्त ताई,
हॅलो. हां. हां, जय देव गुरुदेव दत्त.
कसे आहात?
मस्त म्हणजे.
वा वा, छान. कुठलं गाव तुमचं?
आमचं गाव ना मिस्टरांकडचं आहे महाबळेश्वर सालोशी शेलार.
अच्छा,
आणि आईकडचं सांगली आहे वडिलांकडचं.
आता राहायला कुठे?
आम्ही राहायला मुंबईला आहोत, कांजूरमार्गला.
वा वा, छान.
हं.
काय गोष्टी चेक केल्या मी, तुम्हाला निगेटिव्ह एनर्जी आहे ताई, पण ही लग्नाच्या अगोदर पासून आहे.
ओके. हां.
हा, लग्नाच्या अगोदर पासून आहे, लग्नानंतर नाही. लग्नाच्या अगोदर पासून आहे त्रास तुम्हाला. जास्त करून आर्थिक, मी बोलून घेतो, जास्त आर्थिक त्रास तुम्हाला लग्न झाल्यापासून हा जाणवतोय.
पण हां हां हां. हां हां बरोबर.
हा हा. आणि ज्या जो शारीरिक त्रास जो सुरू आहे तुमच्या शरीरामध्ये, हा प्रेत जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती प्रेत करते आहे, वाईट शक्ती करते आहे.
हां.
आणि जे पोटात, जे तुमच्या पोटात जे दुखतं वगैरे या सगळ्या गोष्टी, ह्या गोष्टी ज्या आहेत या निगेटिव्ह एनर्जीमुळे होतात.
ओके. ओके. माझ्या पोटात दुखतं तुम्हाला कसं माहिती?
आम्हाला माहिती असतात ताई सगळ्या गोष्टी. आम्ही काय, हे आमचं काय दु- हे आमचं दुकान थोडी आहे की आज उघडला उद्या बंद केला.
बापरे. एवढं दुखतं ना माझ्या पोटात की त्या दिवशी मला असं मरण आलेलं पत्करेल असं वाटतं मला अक्षरशः.
हं. हम्म. आणि जेव्हा तुम्ही देवपूजा वगैरे करता तर तुमचं अंग फार जड होणार, फार जड होणार.
हो, आता पण लागले व्हायला आता.
हम्म. हम्म.
पण मला तर असं सांगितलं की माझ्या अंगामध्ये देव आहेत करून.
नाही, देव नाही, निगेटिव्ह एनर्जी ती.
निगेटिव्ह एनर्जी आहे.
हम्म, निगेटिव्ह एनर्जी.
मग मग
आणि अजून एक गोष्ट दिसते आहे की ते असं असं का होतंय की तुम्ही कुठलेही कामं करतात, कामं करतात, सगळं नव्याण्णव टक्के मेहनत घेतात आणि एक टक्क्यासाठी काम निघून जातं, असं पण होतंय?
हो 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 असंच होतं, असंच होतं.
हम्म.
आता मी स्वतःचं बेबी सिटिंग चालू केले, दोन वर्ष झालं.
अच्छा. हम्म.
तर त्याच्यासाठी मी खूप कर्ज काढले आणि मी आता नाही म्हटलं तरी पंधरा लाखापर्यंत तरी कर्जबाजारी झाले त्या गोष्टीमुळे.
बापरे.
आणि त्याच्यामुळे कधी कधी असं वाटतं मला की मी आत्महत्या करून माझ्या पॉलिसीचे पैसे माझ्या नवऱ्याला भेटतील तर बरं होतील.
बापरे,
असं म्हणजे ही सिच्युएशन झाली आता माझ्या बाबतीत.
असं काय करण्याची आवश्यकता नाहीये. हे बघा, कर्ज
पण आता ह्याच्यामधून मार्ग काय निघेल मग?
कर्ज फिटण्यासाठी तुम्हाला मेहनत घ्यावी लागेल, काम करावं लागेल, त्याच्याने ते कर्ज फिटेल.
हो, त्याची हां, तयारी आहे आमची.
हे एक. नंबर दोन, तुमची जी तब्येत खराब होत आहे, जे तुम्हाला कामामध्ये अपयश येत आहे, यासाठी निगेटिव्ह एनर्जी आपल्याला बाहेर काढावी लागेल.
बरोबर. ओके.
नंबर दोन. नंबर तीन, ही निगेटिव्ह बाहेर काढण्यासाठी तुमच्यासाठी आपल्याला आठ हवन क्रिया कराव्या लागतील. आम्ही हवन क्रिया करतो.
ओके, हवन क्रिया.
हो, तर तुम्हाला आठ.